व्यथा एका बापाची. बाप मग कोणी बाबा म्हणा, कोणी दादा म्हणा, कोणी अण्णा म्हणा, कोणी काका म्हणा, घराघरात या बापाचं नाव, या बापाला हाक मारण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, पण तो बाप हा बापच असतो. पोराबाळांसाठी त्याग करणं, आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्यांना सर्व हवं नको मिळवून देणं, स्वतःकडे कमीत कमी लक्ष देत मुलामुलींचा कसा उत्कर्ष होईल, त्यांना कसं चांगलं मिळेल हे पाहत पाहत जगणारा तो बाप असतो. छोट्या मोठ्या परीक्षेत आपल्या घरातल्या मुलामुलींना मिळालेलं यश त्याच्या चेहऱ्यावर हसू फुलवतं. मुलांचं अपयश त्याच्या चेहऱ्यावर खिन्नता आणतं, पण ती खिन्नता लपवून अपयश मिळालेल्या मुलाला मुलीला तो काही दाखवत नाही. उलटं त्यांना असे काही सुविचार ऐकवतो, अरे अपयशाने खचू नका, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे वगैरे वगैरे असं काहीतरी सांगून त्यांना प्रोत्साहित करण्याचा प्रयत्नच करतो. आणि स्वतःचं मुलामुलीला मिळालेलं अपयशामुळं जे दुःख झालंय, मुलाचं मुलीचं वर्ष फुकट गेल्यानंतर जे दुःख होतं एका बापाला, ते दुःख तो दडपून ठेवतो आपल्या छाताडात आणि चेहऱ्यावर एक हसू घेऊन आपला मुलगा आपली मुलगी निराश होऊ नये, त्याची उमेद संपू नये यासाठी तो धडपडत राहतो. पुन्हा जोमाने कष्ट करतो, सगळ्यांसाठी कष्ट करतो. स्वतःला कधी काही झालं ना पत्नीला दाखवेल ना मुलांना दाखवेल. चेहऱ्यावर सुद्धा कोणतंही दुःख, कोणतीही संकटं काय बाहेर असतील त्याची एक रेषासुद्धा चेहऱ्यावर दाखवत नाही. म्हणजे अशा या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की जगात सगळ्यात सुखी आपला बापच आहे. अशाच एका बापाची मोठ्या शहरामध्ये शिकायला ठेवलेल्या मुलीवरनं त्याच्या पदरी कोणती व्यथा आली आणि ती व्यथा म्हणजे आजच्या समाजातलं एक विदारक सत्य आहे. हा एक बाप मला भेटलेला हे फक्त समाजातलं एक उदाहरण आहे. असे कितीतरी बाप आहेत सध्या, असंच मी तरी म्हणतो. काय व्यथा आहे पहा मित्रांनो. एक एक्स वाय झेड व्यक्ती आपल्या ग्रॅज्युएट झालेल्या मुलीला पुढच्या शिक्षणासाठी पुण्यामध्ये ठेवतो. पुण्यापासून जवळपास दोनशे नव्वद ते तीनशे किलोमीटरवर त्याचं गाव आहे.
छोट्याशा गावात थोडीफार शेती करत आयुष्यभर शेतीच केली, कुठलीही नोकरी नाही. पण मुलगी थोडी अभ्यासात हुशार दिसते म्हणून आपल्या जिल्हा सोडून तो या पुणे जिल्ह्यामध्ये आला. मुलीची व्यवस्था केली. मुलगी शिकलीसुद्धा चांगली. त्यानंतर तिने एक छोटीशी नोकरी पकडली. मुलगी कमवायला लागली. या आनंदात आई वडील एकदा येऊन गेले. तिची राहायची व्यवस्था बघितली. बऱ्यापैकी व्यवस्था तिने स्वतः केलेली होती आणि नाही म्हणायला परवडलं पाहिजे म्हणून एक मैत्रीण सोबत घेतली होती. हे पाहून त्यांनाही आनंद वाटला, चला आपल्या मुलीच्या सोबत कोणीतरी आहे, एकटीच नाही आहे बिचारी. शहर नवीन, पण तशी ती मुलगी रुळली होती. दोन वर्षे इथं शिकली होती, बऱ्यापैकी तिला या शहराची माहिती झाली होती. शहराचीच काय, आसपासची पण बरीच माहिती तिला झाली होती. हेच त्या व्यथेचं मूळ आहे. हा आपला शेतकरी बाप, त्याला जास्त फोन वापरण्याची सवय नाही आणि मुलगी मात्र सांगायची, अण्णा तुम्ही कवा बी या, पण फोन करून या. या व्यतिरिक्त ती जास्त त्या बापाशी बोलायची नाही. अण्णांना त्यातलं काही गम्य कळायचं नाही. अण्णांना एकच वाटलं, चला शिकली सवरली आहे, नोकरी पण लागली आहे, आता आपण हिचे दोनाचे चार करू. एकदाच तिला हळदी लावून पाठवली सासूरवाडी, तिच्या नशिबात जे घर आहे ते जबाबदारी मग आपली संपली. मग काय काळ्या रानात राबायचं आणि एकुलती एक लेक आहे ही, आपल्या आपल्या बायकोसोबत मस्त गावात शेती करत राहायचं. असं स्वप्न उराशी बाळगलेला हा बाप, स्वाभिमानी बाप. मुलगी जरी नोकरी करत असली तर तिने आईकडं काहीही पैसे दिले, त्या पैशातनं पाच रुपयाचं सुद्धा कधीही स्वतःला त्याने काही आणलं नाही. त्याचं एकच घोषवाक्य, परक्याची लेक आहे, आपली थोडीच आहे, आपल्याकडे जन्माला घातली, हळदी लावेपर्यंत सांभाळायचं, तिचं काय घ्यायचं रोकडा, कर्तव्य करायचं. असा हा रानामध्ये राबणारा हा शेतकरी बाप, मनाने स्वच्छ, स्वाभिमान बाळगत जगलेला व्यक्ती. कितीही गरिबी येऊ द्या, कितीही दारिद्र्य येऊ द्या, कितीही गारपीट होऊ द्या, कितीही अवकाळी पावसाने पीक नासू द्या, दुसऱ्याच्या शेतात कष्ट केले पण सरकारचा एक रुपडासुद्धा त्यांनी कधी घेतला नाही नुकसान भरपाई म्हणून. या स्वाभिमानास मी तर त्याला करोडो प्रणाम केले. अशा जेव्हा गप्पा मारल्या मी आणि त्यातून हे जेव्हा निष्पन्न झालं तेव्हा मला त्याच्यासमोर टाटा सुमो आणि मोठमोठ्या गाड्या घेऊन तहसील कचेरीमध्ये नुकसान भरपाईला गेलेले श्रीमंत शेतकऱ्यांचे चेहरे जेव्हा डोळ्यासमोर आले तेव्हा मला हा बाप खूप श्रीमंत वाटला. त्या सगळ्या बागायतदारांच्यापेक्षा मला हा बाप खूप श्रीमंत वाटला. त्याचं वागणं बघून, त्याचं बोलणं बघून मी हरखून गेलो. नंतर त्यांनी त्याला विश्वासात घेतल्यावर त्याची व्यथा सांगायला सुरुवात केली. आणि ही व्यथा त्याची आहे, पण हे एक समाजात दिसणारं, सर्रास दिसणारं चित्र आहे सध्या. गावाकडच्या मुली या मोठ्या शहरात येतात, शिकायला येतात, काही नोकरीच्या निमित्तानं येतात. या शिक्षणात आणि नोकरीमध्ये इतक्या रमून जातात, मोठ्या शहराची त्यांना जणू काही ती चटक लागते. मग गावाकडं जाणं कमी कमी होत जातं. सुरुवातीच्या काळात महिन्या दोन महिन्यातनं दोन सुट्ट्याला जोडून एकदा एखादा दिवस कॉलेजला बुट्टी मारून ही पोरं पोरी गावाकडं आवर्जून जातात. त्यातल्या त्यात ही व्यथा एका मुलीच्या बापाची आहे, म्हणून मी मुलींचाच उल्लेख करीन. ही मुलगीही त्याला काही अपवाद नाही. शिकायला होती तोपर्यंत ती दर महिन्याला गावाकडे जायची. नंतर पोस्ट ग्रॅज्युएशनच्या दुसऱ्या वर्षाला तिचं हेच दर महिन्याला जाणं दोन तीन महिन्यातनं एकदा होऊ लागलं. कारण अभ्यास. सांगण्याचं कारण अभ्यास. बॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड ये जमाना है आजकल. यासाठी सुट्टीला वेगळेच प्लॅन. त्यामुळं आपले आईबाप गावाकडं डोळ्यात तेल घालून आपली वाट बघतायत. त्यांच्या अपरोक्ष आपण इकडं राहतोय, त्यांना काय काळजी लागत असेल. बाप धसकून रात्री अपरात्री उठतोय, आपली तरुण पोरगी नवख्या गावात आहे, मोठ्या शहरात आहे, बापाची तर झोप उडालेली आहे. कधी एकदा तिचे मे हळदी लावतो आणि तिला हिरव्या बांगड्या देऊन दुसऱ्या घरी पाठवतो, अशी स्वप्न रंगवत तो बाप आपला पडलेला असतो एका सतरंजीवर. उशाला घ्यायचं म्हणून काहीतरी घेतलेलं असतं गटोडं. पहाट झाली की पुन्हा त्याला काळं रान दिसायला लागतं, रानातली कामं त्याला आठवायला लागतात आणि त्याची पावलं आपसुकच आपल्या पत्नीने दिलेल्या भाकऱ्या आणि जो काही चटणी भाजीचा गोळा आहे तो फडक्यात गुंडाळून हा बाप निघतो. राब राब राबतो रानात. आणि आज अचानक चला आपलं लेकीला भेटू म्हणून शहराकडे निघाला. फोन न करता निघाला. आणि तसं पाहिलं तर कामाचा दिवस तिचा, म्हणून तो काम सुटतानाच्या वेळेस बरोबर तिच्या त्या खोलीवर गेला. खोलीला कुलूप बघितलं.
फोन करावा तरी मुलगी चिडायची म्हणून तासभर वाट बघितली. तासाभराने तिची मैत्रीण आली. तेव्हा कळलं, अहो गावाकडे जाते म्हणून दोन दिवस झाले ती रूममध्ये नाही आहे, तिने रजा काढली आहे. मग गावाकडे नाही आली का? बापाच्या पायाखालची वाळू सरकली. असं जे आपण म्हणतो पायाखालची रेती सरकणं, असाच काहीसा त्याचा चेहरा झाला. एक प्रामाणिक आणि एक स्वाभिमानी शेतकरी बाप, कसं तरी किडूक मिडूक जमा करत करत पोरीचं शिक्षण केलेला बाप, आपल्या कोरडवाहू शेतीत जे काही पावसावर अवलंबून राहून पीक येईल त्या पिकातच घर भागवणारा बाप, इतर वेळेस इतरांच्या शेतात पडेल ते काम करणारा हा बाप, स्वाभिमानी बाप, प्रामाणिक बाप, काय हादरून गेला असेल तुम्ही कल्पना करा. माझी मुलगी गावाकडे जाते म्हणते आणि मैत्रिणीला सांगून ती गावाकडे येत नाही आणि ती दोन दिवस या शहरातून गायब आहे. हवालदिल झाला, काय करावं त्याला सुचेना. मन मोकळं करायला त्यांनी काही पत्नीला पण सोबत आणलेलं नव्हतं. कोणी नाही सोबत, कोणी नातेवाईक नाही, कोणी मित्र नाही. त्या मैत्रिणींनी समजावलं, काका बसा. त्यांना तिथं कोणाला येण्यास परवानगी नाही म्हणून ती मैत्रीण पाच दहा मिनटं तुम्ही थांबा मी आले म्हणाली. आपल्या मैत्रिणीचा बाप आलाय म्हणून तिने जो पाहुणचार करायचा तो बाहेर केला. त्यांना चहा पाणी, नाश्ता, जेवण ही सगळी त्यांनी व्यवस्था केली. हा बाप हवालदिल होऊन तिला विचारत राहिला, कवा येती म्हणलीये, कवा येती म्हणलीये, म्या थांबू का कुठं टेसनावर वगैरे. त्या मैत्रिणींनी समजूत काढली, कदाचित तिला काहीतरी माहीत असावं. ती म्हणली, अण्णा तुम्ही जा, तुम्हाला आम्ही नंतर ती आल्यावर फोन लावून देते मी, मग तुम्ही फोनवर बोला. उगीच आता या नवख्या शहरात कुठं थांबणार तुम्ही, तुम्हाला थांबायला पण जागा नाही, पैसा नाही तुमच्या खिशात. अण्णा हतबल होऊन या मोठ्या शहरातनं परत निघून गेले. जाताना फक्त मनात एकच काळजी, दोन दिवस माझी पोर कुठं राहिली असेल, दोन दिवस माझ्या त्या लेकरीनी काय खाल्लं असेल, काय पिलं असेल, ती रजा काढून गावाकडे येते सांगून खोटंच सांगून ती कुठं गेली असेल. बापाला घोर लागला. कसा बसा तो घरी पोचला. आपल्या हिला सांगावं तर ही पण काळजी करणार, त्यापेक्षा मूग गिळून गप्प बसला, रानात काम करत राहिला. तीन दिवसांनी बापाला फोन आला लेकीचा. बापाला अजून तिसरंच कारण, ऑफिसचं काम होतं म्हणून टूरवर गेले होते. हतबल बाप. आणि नंतर नंतर जे घडायचं तेच घडलं होतं. ही पोर गेली पळून, नको त्या धर्माच्या व्यक्तीबरोबर पळून गेली, नको त्या धर्मात तिने लग्न केलं. हा स्वाभिमानी बाप खचून गेला, खचून गेला.
ना कोणाशी बोलणं ना कोणाशी संबंध. रानात कष्ट करणंसुद्धा त्याच्या शरीराने हाय खाल्ली. त्याच्या हातून कष्ट पण होईनात. एका बापाची व्यथा. कुठून मला बुद्धी झाली मी शहरात लेक पाठवली. आता ती नको त्या धर्माची सून म्हणून गेली आहे. घरात शंकराची भक्ती, घरात आम्ही काही पण काही ओषट खात नव्हतो. आज ती काय खाते काय पिते काही समजत नाही. आईबापाशी संबंध तोडायला सांगितले हे कारण समजलं शेवटच्या फोनवर. तू त्यांच्याशी संबंध ठेवशील तर तुला मारीन, म्हणजे तिला हाणायच्या मारायच्या गप्पा सुरू झाल्या. या बापाची व्यथा वाढत गेली. आज सर्रास या गोष्टी घडतायत मोठ्या शहरात. जी काही मुलगी आपल्या हाताशी लागते त्या मुलीशी लव जिहाद करून तिला पळवलं जातं, तिचं धर्मांतरण केलं जातंय, तिला मुस्लिम धर्मियांमध्ये लग्न करायला कंपेल केलं जातं, त्यांच्या धर्माप्रमाणे तिला वागण्यासाठी मारहाण केली जाते. घरी सून म्हणून गेल्यानंतर मोलकरणीसारखी वागणूक दिली जाते, सर्व लोकांचे कपडे धुवायला लावले जातात, घरातली सगळी भांडी घासायला लावली जातात. ज्या लेकीला आईबापांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेलं असतं त्या लेकीवरती काय वेळ येते. त्यातून जर एकुलती एक लेक असेल या बापासारखी तर त्या बापाने कोणाकडे बघायचं? ना पैसा ना पॉवर, ना कुठली मोठी ओळख, ना कोणी मदत करणार. एक हतबल बाप मन मोकळं माझ्याशी बोलत होता आणि जे समाजात घडतंय त्याचंच हे एक चित्र असं म्हणून मी त्याला माझ्यापर्यंत जितकं समजावून सांगता येईल तितकं समजावून सांगितलं. मुलीचं वय एकवीस बावीस आहे. त्याला समजावून सांगितलं, कोणत्याही प्रकारे तू कंप्लेंट करशील तर तिकडं मुलीचं काही भलं वाईट झालं तर काय करशील? त्याच्या मनात पण तीच भीती. काय करावं काही समजत नव्हतं त्याला. शेवटी कशीबशी त्याची समजूत काढली. जे काही दोन चार रेफरन्स होते ते रेफरन्स दिले त्याला. या उपर त्याला सांगितलं, गावातल्या जे कोणी सरपंच वगैरे असतील त्यांच्याशी पण चर्चा करा, तुमच्या जात पंचायतीमध्ये हा विषय काढा आणि व्यवस्थित हा प्रॉब्लेम हाताळा. मुलीचा जीव वाचला पाहिजे. हकनाक तुम्ही काहीतरी करायला जाल आणि मुलीचे तुकडे झाले तर तुम्हाला मुलगी पाहायला पण मिळणार नाही. अशाच मताचा तो पण होता. मुलांनो, मोठ्या शहरात या गावाकडच्या मुली येत आहेत. मोठ्या शहरात राहायचं कुठे हा मोठा प्रॉब्लेम असतो. प्रत्येक मुलीची परिस्थिती अशी नसते की तिने कुठेतरी फ्लॅट भाड्याने घ्यावा.
ज्या ठिकाणी लेडीज हॉस्टेल असतात तिथली नियमावली खूपच चांगली असते. त्या ठिकाणी कोणालाही दुसऱ्या पुरुषांना तरी एंट्री नसतेच. अशी ही कडक नियमावलीच पाहिजे. एंट्री घेतानासुद्धा कुठे काम करता, कुठे शिकता या सगळ्या डॉक्युमेंटेशन तुम्हाला द्यावं लागतं त्या मुलींना. ही नियमावली अधिकाधिक कडक झाली पाहिजे. त्यानंतर शिकायला जर मुली असतील तर त्या हॉस्टेलचा जो कोणी इन्चार्ज असतो त्याच्याकडं आईवडिलांचे नंबर पाहिजेत. अधूनमधून त्यांनी डायरेक्ट संपर्क केला पाहिजे. जर आज रात्री मुलगी आली नाही तर लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा रात्रीच जो कोणी वॉर्डन असतो त्याच्या जेव्हा लक्षात येईल तेव्हा घरी फोन गेले पाहिजेत किंवा हॉस्टेलला सबळ कारण तिथे नमूद केलेलं असलं पाहिजे. मोठ्या शहरांमधनं अशा जर काही काळज्या घेतल्या तर मला असं वाटतं दहा पाच मुली तरी अशा गैरमार्गाला जाण्याच्या आणि गैरमार्गाने लग्न होऊन कुठेतरी खपायच्या वाचतील असं मला वाटतं. मी मुद्दाम रफ शब्द वापरतोय खपायच्या वगैरे, कारण तिडीक डोक्यात बसतीये की हे घडतंय, हे सर्रास घडू लागलेलं आहे. जो बाप असतो, जो गरीब असतो, ज्यांनी त्याग करून सांभाळलेलं असतं, त्याची ही व्यथा तुमच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहत नाही. आणि जेव्हा तुम्ही अशी समोरासमोर कहाणी ऐकाल ना एखाद्या बापाची, तेव्हा तुमच्या पण मनाची घालमेल अशीच झाली पाहिजे. तेव्हा तुम्हाला वाटेल की हां, प्रवी सत्य बोलतोय. मुलांनो, मित्रांनो आणि माझ्या छोट्या मैत्रिणींनो, तुमच्यासाठी, तुम्हाला शिकायला पाठवण्यासाठी कदाचित तुमचे आईबाप एक वेळ जेवत असतील, कदाचित एकच साडी तुमची माय पाच पाच वर्ष घालत असेल, कदाचित एकच बनियन तुमचा बाप तीन तीन वर्ष घालत असेल, भोकं पडली तरी तो बनियन आणत नसेल, चपलीला टाकं घालत असेल गावातल्या सांबाराकडनं, चप्पल नवीन घेत नसेल, पण तुमच्या पायात तो सातशे आठशे हजार बाराशेचे शूज देत असेल. बाप कधी आंघोळीला साबण लावत नाही, पण लेकीला पाहिजे तो साबण, पाहिजे तो शॅम्पू, काहीही करून पैसे तो गोळा करतो. कष्ट करून जमवलेल्या पैशातनं तो आपल्या तुमचे सगळे सोस भागवतो. या गोष्टी कधीही विसरायच्या नाही आहेत, कधीही वाकडं पाऊल पडू द्यायचं नाही आहे. शिक्षणासाठी आलायत तर फोकस, जे शिकायचं आहे ते शिकणं आणि त्यानंतर जी काही नोकरी मिळवायची ती स्वतःच्या उमेदीवर, स्वतःच्या हुशारीवर नोकरी मिळवायची. मुलगी असेल जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत आईबापांना व्यवस्थित सहारा देणं, पैसा पुरवणं. नुसतंच आपलं मोठ्या शहरात आले, पगार कमावते मी पन्नास हजार, मग मी उडवले तर कुठे बिघडतं, ही मानसिकता कृपा करून नका बाळगू.
त्यांचा जो त्याग आहे ना, तुम्ही असं उभं राहीपर्यंत, अगदी वयाच्या पाचव्या वर्षापासून तुमच्या ते या पंचवीसाव्या वर्षापर्यंत सगळं काही पुरवले त्यांनी. मग थोडंसं त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी जगता येईल की नाही तुम्हाला तीन पाच वर्ष लग्न होईपर्यंत? लग्नसुद्धा आपल्या आईबापाची इज्जत अब्रू वेशीवर टांगली गेली नाही पाहिजे. खूप मोठे ऑर्थोडॉक्स विचार सांगत नाही आहे मी तुम्हाला. तुम्ही ज्या जातीचे आहात त्याच जातीचंच करा वगैरे असं सांगत नाही आहे मी. पण थोडंसं तारतम्य बाळगणं नितांत गरजेचं आहे. आपण कोणतं पाऊल उचलतोय, कुणासोबत जातोय, कुणासोबत आयुष्य काढण्याचं ठरवतोय, कुणालाही न विचारता कसं ठरवतोय, आपला निर्णय योग्य आहे का, आपण चार मैत्रिणींशी चार मित्रांशी गप्पा मारल्यात का या विषयावर, आपण त्या व्यक्तीची ओळख करून दिली आहे का आपल्या मित्रांना मैत्रिणींना, त्याच्यामधली सत्यता पडताळून बघण्याचं तुम्ही धारिष्ट्य दाखवलेत का कधी? का आपलं <laughs> नाही, I love him, I like him very much, I can't live without him. अरे हे सगळी डायलॉगबाजी, डायलॉगच शोभतात हे. जमाना खूप बदललेला आहे. तुम्हालाही थोडं बदलावं लागेल, तुम्हालाही थोडंसं चौकस राहावं लागेल. आणि तुमचा प्रामाणिक आणि स्वाभिमानी बाप ज्याने तुमच्यासाठी त्याग केला आहे त्याला आत्महत्या करण्याची वेळ आपण आणतोय का, हा अंतर्मनाला प्रश्न विचारायचा आहे आणि मगच पावलं उचलायची. मोठ्या विश्वासाने तुम्हाला हॉस्टेलवर ठेवणारा बाप, तुमची आई, जिच्या बोटांना किती चटके बसले तुम्हाला चपाती भाकर खाऊ घालताना, ते चटके आठवा. किती वेळा ती तुमच्यासाठी उपाशी राहिली, किती रात्री तिने जागून काढल्या तुम्हाला बरं नसताना, तुम्हाला तापाने फणफणलेलं असताना किती रात्री ती झोपली नाही, किती दिवस ती जेवली नाही. या सगळ्या गोष्टी नका विसरू. त्या बापाची व्यथा ही व्यथाच आहे अजून तरी. मी मुद्दाम नावं नाही डिस्क्लोज करत आहे, पण it is nothing but it is a case of love jihad. आता पुढे जे काही मार्गक्रमण करायचे ते करतील. त्या मुलीची नोकरी अजून तरी चालू आहे, परंतु त्या मैत्रिणीकडनं समजतंय की ती मनाला तिने रुखरुख लावून घेतली. आता जो निर्णय घेतला तो चुकीचा झाला आहे. आयुष्य चुकीच्या वाटेने चाललंय ग, हे तिचं मैत्रिणीच्या कानात सांगितलेलं वाक्य बापाच्या मनापर्यंत पोचलंय आणि बापाची आज रात्रीची झोप उडाली आहे. मित्रांनो, कोणाच्याही घरात असा प्रसंग येऊ नये यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. जेवढ्या म्हणून मुली या मोठ्या शहरामध्ये आहेत, पुणे, बेंगलोर, हैदराबाद, मुंबई, कोणतंही शिक्षण, कोणत्याही नोकरीमध्ये त्या असतील तर त्यांना मी हात जोडून विनंती करतो, मी आत्ता सांगितलेल्या आईबापांच्या गोष्टी फक्त कधी विसरू नका आणि थोडंसं तारतम्य बाळगून, थोडंसं आपण काय करतो याच्याविषयी कारणमीमांसा स्वतःच तपासून बघून, स्वतःच्या मनाला, अंतर्मनाला काही प्रश्न नक्की विचारून तुम्ही पुढची पावलं उचला, हीच मी नम्र विनंती करतो.
या लव जिहादसारख्या कोणत्याही आमिषाला, तुम्हाला दिलेल्या कोणत्याही भेटवस्तूंवरती भाळून, तुम्हाला समोर दिसतंय त्या झकपक गोष्टींना भाळून त्याला तुम्ही प्रेम समजायची चूक करू नका. ही कराल चूक तर तुम्हाला खूप काही भोगावं लागू शकतं. अनेक उदाहरणं आहेत, त्या उदाहरणावरून पुढच्यास ठेच मागचा शहाणा या उक्तीप्रमाणे तुम्ही काहीतरी शहाणपण बाळगून जगाल मोठ्या शहरात. छोट्या गावातून आलेल्या सर्व माझ्या मुलींना, त्या सर्व माझ्या छोट्या मैत्रिणींना, छोट्या बहिणींना नम्र विनंती करतो मी, या काळात कोणत्याही बापाला असा इतका पराकोटीचा मानसिक त्रास नका देऊ. कोणत्याही कुटुंबात ही वेळ येऊ नये याच सदिच्छेसह या व्हिडिओत इतक्याच विनंतीसह थांबतो. आशा करतो की कुठे ना कुठे हा व्हिडिओ एकमेकात शेअर करून आपण जागृती कराल हीच अपेक्षा.